आपण पाहत आहात Satyadarshan News.
राम मंदिर प्राणप्रतिष्ठेचे या बॉलिवूडच्या कलाकारांना निमंत्रण. अयोध्येत रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. प्राणप्रतिष्ठा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. 22 जानेवारीला गर्भगृहात रामलल्लाच्या मूर्तीचा अभिषेक केला जाणार आहे. यासाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आले आहे. या सोहळ्याला अनेक बॉलिवूडचे कलाकार उपस्थित राहणार आहेत. यावेळी रामलीलाचे देखील आयोजन करण्यात आले आहे. रामायण मालिकेतील अरुण गोविल, दीपिका आणि सुनील लेहरी देखील सांस्कृतिक कार्यक्रमाचा भाग बनले आहेत. या भव्य सोहळा पाहण्यासाठी देश आणि जगाच्या विविध भागातून लोक अयोध्येत पोहोचणार आहेत. रामलल्लाच्या दर्शनासाठी बॉलिवूडचे अनेक दिग्गज कलाकार अयोध्येला पोहोचणार आहेत. या VIP पाहुण्यांच्या यादीत अभिनेते, अभिनेत्री, दिग्दर्शक, गायक आणि अनेक संगीतकारांचा समावेश आहे.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.